देवराई ही फार पूर्वीची कल्पना आहे. देवाच्या नावाखाली राखलेलं जंगल, ज्याच्यामध्ये सर्व गावासाठी मोठं ज्याला आयुर्वेदिकपासून जी उपयोगाची सगळी झाडं हजारो वर्षांनी वाढवलेली असायची, तशा त्या देवराया होत्या. परंतु आता दिवसेंदिवस माणसं वाढायला लागली आणि झाडं कमी व्हायला लागली. त्यामुळं आपल्या डोळ्यादेखत हे सगळे प्रकृती जी नष्ट होते आपल्या आजूबाजूला, तर मला असं वाटलं की आपण दुसऱ्याला शिकवण्यापेक्षा स्वतःपासून सुरुवात करूया. म्हणून आम्ही देवराई संकल्पना सुरू केली. मग त्याच्यात चांगले समविचारी लोक एकत्र आले. जेवढे वाढत जातात तेवढी देवराई वाढत चालली. त्यामुळे अशा गावोगावी, शाळा शाळात, देवळा देवळात अशा देवराया झाल्या पाहिजेत, अशी आपली संकल्पना आहे. पण ती कोणा मारून मुटकून करण्यापेक्षा ज्यांना जगात चांगली लोकं खूप आहेत, त्यामुळे चांगल्या लोकांच्या बाजूने उभं राहिलेलं बरं. कोण भ्रष्ट आहे, कोण वाईट आहे हे सांगून आयुष्य वाया घालवण्यापेक्षा कोण चांगलं आहे, कोण चांगलं काम करतं त्यांच्यावर काम करून हे जर वाढत गेलं तर जास्त बरं आहे, एवढाच हेतू.